आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 दहाचाळ रहिवासी संघटनेकडून नालंदा शाळेसमोर आजपासून उपोषण करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून दहाचाळ defence colony, Mahatma Phule colony, Ashokvan, Lumbinivan society, Panchsheel, Saibaba Nagar व इतर विभागात रात्री उशिरा पाणीपुरवठा होत आहे. तसेच वारंवार गढूळ पाणी येत आहे. यासाठी दहाचाळ रहिवासी संघटनेकडून वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला. तसेच अनेक वेळा हंडा मोर्चा काढूनही पालिका प्रशासनाकडून फक्त आश्वासन देण्यात आले. त्यासाठी आज नालंदा शाळेसमोर गढूळ पाण्याची समस्या आणि पाणी पुरवठ्याचा वेळ निश्चित करण्यासाठी उपोषण करण्यात आले आहे.
आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी 10चा रविवार संघटनेतर्फे आम्ही उपोषण करण्यात आले. त्याचं कारण असं आहे की प्रभाग 18 मध्ये जो आमचा विभाग आहे, दहाचा, महात्मा फुले, बुद्ध कॉलनी, साईबाबा नगर, महात्मा फुले, लुंबिनी सोसायटी या सर्व ठिकाणी आमच्या जो पाणी पुरवठा होतो तो रात्री कधी 11 वाजता, कधी 12 वाजता, कधी 1 वाजता होतो. आमच्या इथं काही ठिकाणी असे लिकेज आहेत ज्या संदर्भात आम्ही मिरकुडे साहेबांना सांगितलं, पण त्यांचं कुठे लक्ष नाही. त्यांना आपण किती वेळेस फोन करा, त्यांना सांगा, ते फक्त बोलतात आम्ही काम करतो. याच्यामुळे जे त्रास होतो तो महिला वर्गाला होतो, कारण की रात्री अपरात्री जो पाणी येतो महिला वर्गाला जागावं लागतं, सकाळी त्यांना परत कामाला जावं लागतं, मुलांची तयारी लागते. पण हा जो त्रास आहे तो त्यांना जाणवतो, हे अधिकाऱ्यांना समजत नाही. आणि अधिकाऱ्यांना आम्ही किती वेळेस बैठक करण्यासाठी सांगितलं, पण कोणी बैठक दिला येत नाही. मागच्या वेळेस पण आम्ही उपोषण पत्र दिलं होतं, त्यांनी आम्हाला वेळ निश्चित केला 4 ते 6च्या मध्ये, परंतु 20 दिवस झाले, एक महिना आलं, कुठल्याही प्रकारचं नाही. तेच रात्री अपरात्री 1 वाजता, कधी 12 वाजता हेच पाणी येत आहे. सुरळीत एक वेळ दिलाच नाही अजून. तर मिरकुटे साहेबांशी बोलणं झालेलं, आता आम्हाला कार्यकारी अभियंता बुडके साहेबांशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दुपारी तुम्हाला 3 ते 5 ह्या वेळेत पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला लेखी आश्वासन देतो. 1 ते 1.5 आठवडा पहिले हे पाणी ठेवतो, जर असं चालू आलं तर पुरवठा हाच कंटिन्यू करू, हाच वेळ तुम्हाला देण्यात येईल. जर निश्चित नाही केलं तर आमरण उपोषण आमचं पुढे राहील. आता हे उपोषण आम्ही स्थगिती करू, पण पुढे आम्ही आमरण उपोषणाला बसूया.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.